निफाड तालुक्यासह पिंपळगाव शहरामध्ये महायुती सरकारच्या अवघ्या 2.5 वर्षांच्या कार्यकाळात सर्वसमावेशक अशी विकास कामं मार्गी लागली. पिंपळगाव पंचक्रोशीतील भाऊनगर, हनुमाननगर, सिद्धार्थनगर, कोळीवाडा आदी परिसरात अनेक प्रश्न पूर्णत्वास गेलेत. यापुढील काळात देखील उपनगरातील कामं वेळेवर होण्यासाठी आपल्या हक्काच्या माणसाला साथ दिल्यास उंबरखेड रोड परिसराचा चेहरा मोहरा बदलणार असल्याची ग्वाही महायुतीचे उमेदवार दिलीपराव बनकर यांनी दिली. पिंपळगाव शहरामध्ये आयोजित चौक सभेत नागरिकांशी संवाद साधताना ते बोलत होते. व्यासपीठावर बाळासाहेब बनकर, सुरेश खोडे, सतीश मोरे, बापूसाहेब पाटील, नारायण पोटे, भरत मोगल, रामनाथ दाभाडे, कचेश्वर महाराज, पप्पू गायकवाड, शशिकांत सोनवणे, युवराज माळे आदींसह भाऊनगर, हनुमाननगर, सिद्धार्थनगर येथील स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर या तुफानी वादळाला पुढे जायला आपण जर सहकार्य केलं तर हे तुफानी वादळ मोठमोठे चट्टान चिरून पुढे जाऊ शकतं, आम्ही शब्द देतो. काकांच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर काकांनी बऱ्याच ठिकाणी शास्त्रीनगर असेल, हनुमाननगर असेल आणि इतर निफाड तालुक्यामध्ये काकांचे काम खूप चांगले आहे. ही काकांच्या कामाची पोचपावती आहे. या येत्या 20 नोव्हेंबरला मी सर्वांना ही विनंती करेल का गावचे आमदार हे दिलीप काकाजी बनकर झाले पाहिजे, कारण काकांचा एकमेव स्वभाव असा आहे, सहजासहजी आपण जाऊन काकांना भेटू शकतो. माझ्यासारख्याने फोन जरी केला तरी काका फोन उचलतात आणि फोनवर काही समस्या असली आपण मांडली तरी काका प्रेमाने बोलतात. गणेश भाऊंना जरी सांगितलं, गणेश भाऊ तिथपर्यंत बोलवतात, काकांपर्यंत तो मुद्दा पोहोचवतात आणि काका दिलेला शब्द पूर्ण करतात. सांगायचं एवढंच आहे तर सर्वांनी घड्याळासमोरील निशाणीचं बटन दाबून काकांना प्रचंड मतांनी विजयी करा.